पुढची बातमी पाहूयात. सारथीकडून दिली जाणारी N M M S शिष्यवृत्ती बंद झालेली आहे. मराठा महासंघाचे नेते वसंतराव मुळीकांचा असा आरोप आहे. मराठा आणि kunbi विद्यार्थ्यांना ही शिष्यवृत्ती मिळत होती. प्रतिवर्ष नऊ हजार सहाशे रुपये अशी चार वर्ष ही शिष्यवृत्ती मिळायची. तर N M M S उत्तीर्ण झालेल्या सत्तर हजार विद्यार्थ्यांना या शिष्यवृत्तीचा लाभ मिळत होता. तर हा लाभ हिसकावून घेऊ नका असं मुळीक यांचं म्हणणं आहे. चार वर्षांसाठी दिलेली ही शिष्यवृत्ती मध्येच बंद करता येत नाही असं देखील मुळीक यांनी म्हटलंय.
सत्तर हजार विद्यार्थ्यांची ही शिष्यवृत्ती बंद झालेली आहे आणि यामुळे मराठा समाजातील विद्यार्थ्यांचं वेठी धरलं गेलेलं आहे. या निर्णयामुळे अचानकपणे शिष्यवृत्ती बंद करून या सारथीनं आणि सरकारनं शाहू महाराजांच्या विचारालाच तिलांजली दिलेली आहे आणि सर्वसाधारणपणे सत्तर हजार विद्यार्थ्यांचं यामध्ये नुकसान होणार आहे आणि युवा पिढीचं नुकसान होतंय असं मला या ठिकाणी जाणवतंय. त्यामुळे आम्हाला पुढील दिशा आता एकत्र बसून घ्यावं लागणार आहे आणि बाल मुलं सुद्धा या सारथीमध्ये घुसतील, विनंती करतील आणि सांगतील की बाबा तुम्ही जे चाललेलं आहे अयोग्य आहे.